रात्री दहा अकराची वेळ. शहरात निजानीज झाली होती. दिवसा गर्दी गोंगाटाने गजबजून गेलेले शहर आता शांत होते. अशा शांत वेळी शहरातील रिकाम्या रस्त्याने एक भिकारी मोठमोठ्याने ओरडत चालला होता. देवा, तू मला काही दिलं नाहीस. मला राहायला घर नाही, अंगावर घालायला कपडे नाहीत, भरपूर खायला प्यायला नाही. देवा, तू माझ्यावर फार अन्याय केला केला आहेस रे. त्या गल्लीत एक श्रीमंत माणूस राहत होता. लांडी लबाडी न करता सचोटीने व्यापारधंदा करून त्याने पुष्कळ पैसे मिळवले होते. यावेळी तो एका नामांकित गवयाचे गाणे ऐकत बसलेला होता. गाणे छान रंगले होते आणि तशात भिकाऱ्याचे ओरडणे ऐकू आले. देवा, तू मला काही काही दिलं नाहीस रे. आनंद होईल अशी एखादी जरी गोष्ट माझ्यापाशी असती तरी मी तक्रार केली नसती. पण देवा, तू मला भिकाऱ्यांपेक्षा भिकारी केलं आहेस. त्या श्रीमंत माणसाचे मन ते ओरडणे ऐकून कळवळले. त्याने हात वर करून म्हटले, गवई महाराज, माफ करा, थोडा वेळ गाणं थांबवा. आणि त्याने आपल्या नोकराकरवी भिकाऱ्याला वर बोलावले. भिकारी थोडा घाबरला. असे बोलावणे त्याला कधी आले नव्हते. त्याला वाटले, हे मोठे घर कुणा मोठ्या अधिकाऱ्याचे असेल. आपल्या ओरडण्यामुळे त्यांना राग आला असेल. काय होईल, फार तर रट्टे मिळतील, हळू आवाजात ओरड अशी ताकीद मिळेल. मग तो भिकारी त्या श्रीमंतापुढे जाऊन उभा राहिला. श्रीमंताने त्याला विचारले, बाबा रे, तू रस्त्यानं का ओरडत चालला होतास? तो भिकारी म्हणाला, महाराज, मी तुमचं नाव नाही घेतलं. मी आपल्या देवाच्या नावानं ओरडत होता होतो. का बरं? देवानं असं तुझं काय वाईट केलंय? महाराज, देवानं मला काही दिलं नाही. तुमच्यासारखा मोठा वाडा नाहीच, पण साधं घरसुद्धा नाही. तुमच्यासारखे रेशमी कपडे तर नाहीतच, पण अंग झाकण्यापुरते कपडेही त्यानं मला दिले नाहीत. श्रीमंताने विचारले, तुला पैशाची गरज आहे का? मी पैसे देईन. त्याबद्दल तू तुझी एक वस्तू मला दिली पाहिजेस. भिकारी म्हणाला, सावकार, माझी गरिबाची चेष्टा करताय. तुम्हाला द्यावं असं माझ्यापाशी काय आहे? श्रीमंत म्हणाले, मला तुझा एक डोळा पाहिजे, देशील? डोळा? शंभर रुपये देईन. भिकाऱ्याला काहीच कळेना. त्याने मानेने हो म्हटले. ठीक आहे दिवाणजी, द्या याला शंभर रुपये. एकाएकी भिकाऱ्याला वाटले, आपण काही चूक तर केली नाही. तो घाईघाईने म्हणाला, नाही महाराज, थांबा, मी एक हजार रुपये घेईन, म्हणजे दहा शंभर. काही हरकत नाही दिवाणजी, दहा शंभर द्या. भिकारी गोंधळला. इतक्या लवकर सौदा ठरतो आहे तेव्हा आपण फारच कमी किंमत सांगतोय. दहा शंभर ही काही डोळ्याची खरी किंमत नसावी असे त्याला वाटले. महाराज, मी दहा हजार घेईन.
ठीक आहे दिवाणजी, याला दहा हजार द्या. आता मात्र भिकारी फार गोंधळला. बाजारात डोळ्यांचा भाव नक्की काय आहे हे त्याला कळेना. तो पुन्हा ओरडून म्हणाला, महाराज माफ करा, मला एक लाख रुपये म्हणायचं होतं, ते चुकून तोंडातून दहा हजार गेलं. काही हरकत नाही, एक लाख घे. भिकारी गप्प झाला. त्याच्या मनात विचार आला की एका डोळ्याची किंमत जर एक लाख रुपये तर काय दोन डोळे म्हणजे दोन लाख, दोन कान म्हणजे चार लाख, एक नाक म्हणजे आणखीन एक लाख. मग डोळे, नाक, कान, हात, पाय या सगळ्या शरीराची किती किंमत असेल? शिवाय हातापायांचा भाव नक्कीच जास्त असणार. म्हणजे एकेका हाताचे दोन दोन लाख आणि हे पाय, हे डोके त्याचे किती लाख? भिकाऱ्याला हिशोब जमेना. किती लाखांचे हे शरीर आहे हे त्याला नक्की समजेना. तो शरमला आणि श्रीमंतापुढे वाकून हात जोडून म्हणाला, महाराज, मी देवाला फुक्कट दोष दिला. त्यानं मला धडधाकट शरीर दिलं आहे, म्हणजे पुष्कळ दिलं आहे. माझी ओरड खोटी आहे, क्षमा करा.